Hello, welcome back to my short. तर आज मी निघाले S K international school, sorry, army school पाहायला. तर मी फर्स्ट टाईम आर्मी स्कूल पाहणार होते. अ, माझ्या मोठ्या दिराच्या मुलाला तिथे घातलं आहे. ह्याच वर्षी त्याचं ॲडमिशन घेतलं होतं आणि तिथे ना मंथच्या शेवटच्या संडेला आपण जाऊन त्याच्याशी भेटू शकतो म्हणून आम्ही निघालो होतो कोल्हापूरवरून आणि बाकीचे सगळे सातारवरून आले होते. तर आम्ही गेलो आणि तो खूप जास्त हॅपी झाला आम्हाला पाहून, स्पेशल त्याच्या मम्मीला पाहून, कारण तो खूप वेळ झाला फोन करत होता की कधी येणार आहेस, कधी येणार आहेस, कारण बाकीच्या सगळ्या मुलांचे पॅरेंट्स आले होते आणि आम्ही अजूनपर्यंत पोहोचलोच नव्हतो. तो आम्ही गेल्यानंतर त्याची रिॲक्शन बघा, खूप जास्त हॅपी झाला होता माहिती तो. तिथे गेल्यानंतर थोडा वेळ बाहेर बसलो आणि नंतर मीटिंग स्टार्ट झाली म्हणून आम्ही मीटिंग अटेंड करायला गेलो. मीटिंग वगैरे अटेंड केली आणि बाहेर आलो आलो आणि बाहेर आल्यानंतर मी ना तुम्हाला स्कूलच्या आसपासचा नजारा दाखवते. बघा तुम्ही, किती छान नेचर आहे ना. मला तर खूप जास्त आवडलं स्कूल, इतकी छान स्वच्छता आणि स्कूलच्या आसपासचा नजारा खूप छान. आणि मीटिंगमधून बाहेर आलो तर हा आमच्या अंशू आणि अंशू दादाची कशी मस्ती चालू आहे बघा. जरा वेळ बाहेर येऊन त्याच्यासोबत बसलो. नंतर लंचचा टायमिंग झाला म्हणून आम्ही लंच करायला गेलो. लंचही खूप जास्त टेस्टी होता, खूप जास्त स्वच्छता होती आणि अगदी शिस्त शिस्तीत मुलं जात होते, व्यवस्थित लंच घेत होते. येऊन आपलं जेवण झालं की ताट नेऊन तिथं जागेवर देत होते. ते सगळं पाहून ना खूप छान वाटलं. तिथे ना मुलांच्या छोट्या छोट्या गोष्टींची अगदी खूप छान प्र प्रकारे काळजी घेतली जाते. खरंच छान अशी शिस्त आहे बरं का तिथे. पण ना येताना तो जराशी इमोशनल झाला होता बरं का, कारण अ, मम्मी चालली होती. बरोबर आहे ना, इमोशनल तर होणारच. पण आईवडिलांना पण त्यांच्या ब्राईट फ्युचरसाठी थोडेसे कठीण निर्णय हे घ्यायलाच लागतात ना. सो ठीक आहे, आम्ही त्याला बोललो की नको रडूस, आम्ही येतो लास्ट टाईम, पण तो ऐकायला तयार नव्हता. नंतर तो झाला तयार आणि म्हटला की तुम्ही या नेक्स्ट टाईम, मी तुमची वाट बघतो. आम्ही पण म्हणलं आम्ही नक्की येणार नेक्स्ट टाईम तुला भेटायला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय.